ठाणेकरांसाठी खुशखबर, खुशखबर, खुशखबर! ठाणेकरांचा प्रवास आता अधिक गारेगार, सोयीस्कर आणि सुखकर होताना पाहायला मिळणार आहे. त्यामागील कारण म्हणजे TMTच्या ताफ्यात जवळपास 400 AC electrical बसची वाढ होणार असल्याची माहिती परिवहन अधिकाऱ्यांनी दिलेली आहे.
सद्यस्थितीत TMT Thane महानगरपालिका परिवहन सेवेमध्ये एकूण 380 बसेस दररोज कार्यरत आहेत. एकत्रित 472 बसेस आमच्याकडे उपलब्ध आहेत. त्यातील 35 बसेस CNG आहेत व 123 बसेस इलेक्ट्रिकल आहेत आणि उर्वरित डिझेलच्या बसेस आहेत. आता गेल्या अनेक वर्षांमध्ये नवीन इलेक्ट्रिक बसेस घेण्याचा पायंडा झालेला आहे आणि 15वा वित्त आयोग योजनेअंतर्गत NCAP ही केंद्र शासनाची योजना असून त्यातून एकूण 303 बसेस आपल्याला मिळणार होत्या. त्यातल्या 123 आलेल्या आहेत. उर्वरित 180 बसेससाठी आपण निविदा जाहीर केलेली आहे आणि त्याचं फायनान्शियल लिफाफा, म्हणजे जो दरांचा लिफाफा आहे, तो देखील उघडलेला आहे. परंतु त्याबाबत वाटाघाटी चालू असून ते माननीय आयुक्त साहेबांकडे मंजुरीचा या आठवड्यामध्ये सादर करण्यात येईल. तसंच PM E बस सेवा ही जी केंद्र शासनाची पंतप्रधान महोदयांची ई बस सेवा महाराष्ट्रातल्या 23 शहरांसाठी देण्यात आलेली आहे. त्यात ठाण्याला सुद्धा एकूण 100 इलेक्ट्रिक बसेस मंजूर झालेल्या आहेत. त्याचं सिव्हिल वर्क्स आणि इलेक्ट्रिकल वर्क्स हे जे काही कामं आहेत डेपोमधली, तर डेपोच्या विकासासाठी सुद्धा केंद्र शासनाचा निधी मिळालेला असून ती कामं कोलशेत डेपोच्या ठिकाणी बांधकामाची कामं सुरू आहेत. अशा पद्धतीने येत्या एक वर्षभराच्या काळात, म्हणजे या कॅलेंडर वर्षात डिसेंबर 25 अखेरपर्यंत नव्याने आपल्याला 280 बसेस प्राप्त होतील आणि एकूण 403 इलेक्ट्रिक बसेसचा ताफा आपल्याकडे होईल आणि डिझेल बसेससह एकत्रितरित्या पुढील वर्षापर्यंत आपल्याला 600 बसेस आपण निश्चित रस्त्यावर चालवू शकू, अशी स्थिती सद्यस्थितीत आहे.